केंद्र सरकारच्या वाढवण बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम येत्या काही दिवसात पार पडणार असल्याची माहिती समोर आल्यानंतर आता बंदर विरोधातील संघटना आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. येत्या 24 जुलैपासून सलग 3 दिवस पालघरमधील हुतात्मा चौक येथे बंदर विरोधी संघटनांकडून लाक्षणिक उपोषणाचा पवित्रा घेण्यात आला आहे. या लाक्षणिक उपोषणाला पश्चिम किनारपट्टीवरील नागरिकांसह बंदर विरोधातील जास्तीत जास्त संघटनांनी सहभाग घ्यावा यासाठी 5 जुलैपासून गावागावांमध्ये जाऊन जनजागृती करण्यात येणार आहे. वाढवण बंदराचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असताना देखील सरकार या बंदर उभारणीचा घाट घालत असल्याचा आरोप यावेळी वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष नारायण पाटील यांनी केला आहे.
वाढवण बंदर विरोधाचा हा लढा आहे, हा गेल्या 25 वर्षापासून सुरू आहे. याच्या प्रकार सर्व प्रकारची आंदोलनं झाली, मोर्चे झाले, निदर्शनं झाली सर्व. आणि ह्या बंदरामुळे सर्वच शेतकरी, मच्छीमार, बागायतदार हे संपूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहेत. ह्याच्या विरोधात आम्ही हा लढा देत आहोत. आता केंद्र सरकारने सर्व आमची न्याय्य प्रक्रिया या विरोध बंदराच्या विरोधात न्याय्य प्रक्रिया सुरू आहे. हे सुरू असताना सर्व न्यायाची पायमल्ली करून केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने वाढवण बंदराला मंजुरी दिली. ह्याच्यामध्ये कोणालाही विचारात घेतलेलं नाही आणि या विरोध चालू असतानाच आम्ही पुढे एक रणनीती ठरवायची ह्याच्यासाठी परवा पालघरला ठाणे जिल्हा मच्छीमार संघाच्या हॉलमध्ये ठाणे जिल्हा मच्छीमार वाढवण बंदर विरोध संघर्ष समिती, ठाणे जिल्हा मच्छीमार समाज संघ, National Fish Work Forum, Wadhwan बंदर विरोधी युवा संघर्ष समिती, प्रहार, कष्टकरी संघटना, महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती, अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती, आदिवासी एकता परिषद, भूमिसेना आणि कष्टकरी संघटना अशा सर्व संघटनांची एक संयुक्त बैठक झाली. आणि ह्या बैठकीत पुढील रणनीती ठरविण्यासाठी 24, 25 आणि 26 ह्या तारखेला पालघरच्या हुतात्मा चौकामध्ये काही पदाधिकारी, कार्यकर्ते उपोषणाला बसणार आहेत. आणि त्याचबरोबर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही 5 तारखेपासून ह्या पश्चिम किनारपट्टीवरील चिंचणीपासून चिंचणी, वरोर, वाढवण, वासगाव, वाड, डहाणूखाडी ह्या सर्व परिसरामध्ये एक प्रचार दौरा काढून त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीने जागृती करण्याचा प्रयत्न करणार आहेत.